म्हणजे त्यांना आज मित्रांनो हे होऊ शकतं,
सर मला हे आरोग्य फॅमिली
हे फक्त ह्याच फॅमिलीमध्ये होऊ शकतं. हीच फॅमिली आहे मित्रांनो का जिथे सर्व सुख दुःख वाटले जातात, शेअर केले जातात, समजून घेतलं जातं, मदतीचे हात एकमेकापर्यंत पोहोचतात. हेच फक्त हीच फॅमिली आहे आपल्या ऑल इंडियामध्ये. नाशिक प्लॅटफॉर्म जो ऑल इंडियामध्ये रोज पाच वाजून वीस मिनिटांनी आपण एक्सरसाइज करतो, आरोग्य देण्याचं काम करतो. येस, भावनांना आवर घाला आणि साई सुवर्णताई थोडंसं बोलू शकता तुम्ही.
सर मी अपेक्षा सोडून दिली होती की मी कधी नीट होईल म्हणून असं, पण मी या फॅमिलीमध्ये येऊन मला खूप फरक पडलाय सर. मी म्हणजे काहीच करू शकत नव्हते, तर मी आज बरंचसं काही करते हळूहळू. आणि आज मला ज्यांनी सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला दिल्या, मी त्यांचे खूप धन्यवाद मानते, मनापासून धन्यवाद.
Yes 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 सुवर्णाताईंचे अश्रूंना त्यांनी वाट करून दिली, मोकळा करून दिले अश्रू त्यांनी. आणि मित्रांनो होणारच, कारण माणसाला आनंदात जे रडू येतं, आनंदात जे अश्रू येतात ते खूप वेगळे असतात. कारण आनंदात कोणालाच अश्रू येणार नाही, दुःखातच माणूस रडू शकतो, दुःखातच त्याचे अश्रू डोळ्यातून बाहेर येऊ शकतात. पण आनंदात अश्रू आणणारे फक्त खूप कमी लोक आहे, खूप कमी फॅमिली आहे, फक्त आपलीच फॅमिली अशी आहे इथे आनंदात सुद्धा अश्रू येतात. पैठणच्या साबळेताई असतील त्यांचं पण असंच आपण बघितलं. प्रत्येकाच्या जीवनात सुमन भोर मावशी असतील त्यांचं पण बघू शकता. कोणाच्याही जीवनात आनंदात अश्रू येणारी फॅमिली फक्त हीच आहे, कारण त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल होतो. आज सुवर्णाताईंमध्ये जो मोठा बदल झालेला आहे आणि विशेष म्हणजे सुवर्णाताईंना आम्ही खरंच आमची लहानी बहीणप्रमाणे मानलेलं आहे आणि खरंच आहे त्या आम्ही राखी पौर्णिमेला सुद्धा त्यांना आम्ही त्यांच्याकडे पोहोचणार आहोत कुठल्याही परिस्थितीत. कारण ह्या सुवर्णाताई ज्या आहेत यांची परिस्थितीच अशी होती का ह्या त्याच्यातून बाहेरच येऊ शकत नव्हत्या. त्यांचे मिस्टर प्रोफेसर आहे, पगार आहे, सर्व आहे, खूप इलाज केला, खूप खर्च झाला, परंतु त्यांच्यामध्ये कुठलाच बदल होत नव्हता. आज त्यांचं जीवन त्यांनी सुरळीत आणि सुखी जगताय. विशेष म्हणजे त्यांच्या मणक्यांचा जो त्रास होता खरंच तो खूप भयानक होता आणि त्यांच्यात बदल म्हणजे आज बत्तीस तेहतीस वय असताना त्यांचं वय पंचावन्न साठच्या दरम्यान त्यांचं आपण चेकअप केलं त्यावेळेस वाटत होतं. आज त्यांच्यामध्ये जो बदल होतोय आणि वर्कआउटसुद्धा त्यांना पाच मिनटं आपण करायला लावलं, एवढंसुद्धा ते करू शकत नव्हते. म्हणून मित्रांनो इथंच बदल होऊ शकतो. हीच फॅमिली आहे. हाच संदेश आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जे ओळखीचे होतील त्यांना देऊ शकता. यस, खूप खूप धन्यवाद सुवर्णाताई. असंच आपल्या फॅमिलीला जॉईन राहा. तुमच्यातला मोठा बदल कधी भविष्यात खूप मोठा होऊ शकतो. आणि तुम्हाला आपल्या सर्वज्ञ एंटरप्राइजेस नाशिक ऑल इंडियामध्ये जो आपला रेग्युलर कॉल चालतो, ही फॅमिली आहे, त्या सर्वज्ञ एंटरप्राइजेसमध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भगवान बाबा परिवाराकडून तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या अनिल आव्हाड ऑर्गनायझेशन अनिल आव्हाड ऑर्गनायझेशन नाशिकतर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा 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 शुभेच्छा. आणि माझ्यातर्फे अनिल आव्हाड परिवार आणि अनिल आव्हाडच्या परिवारातर्फे आणि माझा चिरंजीव आविष्कार आव्हाड जो पूर्ण पूर्णपणे सिस्टीमला वेळ देतो. रात्री शिव शिंदे सरांची अकरा वाजता डिस्कस करून त्याने गाण्यांची कोणते गाणे पाहिजे वगैरे सॉन्ग पाहिजे ते ते विचारलं. मग मी तर झोपी गेलेलो होतो. त्या त्याला पण शुभे त्याच्या पण शुभेच्छा तुम्हाला, कारण ह्या शुभेच्छा तुम्हाला खूप फायद्याच्या आहे नवीन पिढीच्या. यस, thank you, खूप खूप धन्यवाद. आपण एक सॉन्ग लावूया, सर्वांनी मस्त एन्जॉय करा आणि आपण कॉल वाइंड अप करूया.
दादा.
यस.